सुलतानपूर ग्रामपंचायतच्या आरोग्याच्या विषयावर दुर्लक्ष, विद्यार्थ्यांचे हाल. सुलतानपूर ग्रामपंचायतचा आगळावेगळा उपक्रम, गावात जास्त प्रमाणात डॉक्टरचे दवाखाने चालावे असा प्रयत्न आहे की काय, अशी सुलतानपूर परिसरात दबक्या आवाजात चर्चा सुरू. थोडक्यात, सुलतानपूर तालुका लोणार येथील वार्ड क्रमांक दोन मधील जिल्हा परिषद शाळेसमोरील परिसरमध्ये सांडपाण्यामुळे घाणीचं साम्राज्य पसरून विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या सांडपाण्याची तात्काळ विल्हेवाट लावण्यात यावी, तर शाळा परिसरामध्ये घाणीमुळे व सांडपाण्यामुळे डुकरांचे प्रमाण वाढले आहे. या मोकाट डुकरांचा सुद्धा बंदोबस्त करण्यात यावा. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी विद्यार्थ्यांना चिखल तुडवत शाळेमध्ये ये जा करावी लागते. मे साहेब, विद्यार्थ्यांचा प्रश्न गांभीर्याने घेऊन विद्यार्थ्यांना येण्या जाण्याकरिता तात्काळ सिमेंट रोड व रस्त्याच्या दुतर्फा नाली बांधकाम करण्यात यावे, अन्यथा विद्यार्थी पालकांसह लोकशाही मार्गाने सुलतानपूर ग्रामपंचायत समोर दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून प्राणांतिक आमरण उपोषण करण्यात येईल, असं आवाहन शेख वसीम पत्रकार यांनी केले असून गट विकास अधिकारी लोणार यांना सुद्धा आज निवेदन देण्यात आले आहे. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.